दोन हजार एकोणीसच्या लढतीमध्ये आपल्याला वेगवेगळे मुद्दे अनुभवायला मिळाले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये नवनवीन घडामोडी घडल्या. ऐकावं ते नवलच. नुकतीप्रमाणे Imtiyaz Jalil हे थेट खासदार बनले. दोघात तिसरा आला आणि मग असे होणारच असेही मतदार म्हणू लागले. यामुळे चंद्रकांत खैरे आणि हर्षवर्धन जाधव यांच्या अंतर्गत असलेल्या वादातून Imtiyaz Jalil अलगद पुढे निघून गेले. ज्या पद्धतीने आपण दोन मांजरीची एका माकडाची गोष्ट ऐकली होती तसाच हा काही प्रकार म्हणावा लागेल. Imtiyaz Jalil यांनी दोन हजार एकोणीसला लोकसभेमध्ये या ठिकाणी आपलं वेगळं प्रस्थान तयार केलं. यामुळे दोघात तिसरा आणि Imtiyaz Jalil सरळ खासदार झाले. विजयानंतर एम I am या पक्षाची मुहूर्तमेढ म्हणजेच विजया फटाका छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात राहवला गेला. अनेकांना आनंद झाला तर अनेकांना दुःखही झालं. परंतु Jalil यांच्या विजयामागं वंचितचा सुद्धा मोठा हात होता. आता दोन हजार चोवीसमध्ये Imtiyaz Jalil यांनी या एम I am यांच्याकडून उमेदवारी घेतली आणि ते पुन्हा एकदा या रिंगणात उतरले. हर्षवर्धन जाधव यांनी ट्रॅक्टरचा फॅक्टर गाजवला आणि हा पॅटर्न दोन लाखांपेक्षा जास्त घेत चंद्रकांत खैरे यांच्या पराभवाला कारणीभूत ठरला. आता चंद्रकांत खैरे हे सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून उमेदवारी घेऊन रिंगणात आहेत. महायुती म्हणलं तर शिवसेना एकनाथ शिंदे यांच्याकडून पालकमंत्री पद भूषवलेले Sandipan bhumare हे सुद्धा आता राजकीय वलयमध्ये प्रचार करताना पाहायला मिळत आहेत. याबरोबरच अपक्ष म्हणून हर्षवर्धन जाधव ही आहेत, परंतु जाधव प्रचार मोठा प्रचार करताना पाहायला मिळत नाहीत. एकंदरीत दर विचार केला तर तिरंगी लढत होईल आणि ती तिरंगी लढत म्हणजे Sandipan bhumare, Imtiyaz Jalil, Chandrakant Khaire या तिघांमध्ये जंगी लढत होणार आहे. परंतु चंद्रकांत खैरे आपण जर विचार केला तर सध्या वातावरण ओबीसी आणि मराठा आरक्षणाचं, चंद्रकांत खैरे यांना जर ओबीसीची मदत मिळाली तर भुमरे यांच्यावरती ओबीसींच्या मतांचा परिणाम होईल आणि Sandipan bhumare यांना जर मराठा मते मिळाली तर चंद्रकांत खैरे यांच्या हॉट बँकेवरती मराठा मतांचा परिणाम होईल. एकंदरीत जर आपण बघितलं या दोघांमध्ये सुद्धा हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून जर बघितलं मतांची वानवी होऊ शकते आणि चंद्रकांत खैरे, Sandipan bhumare या दोन्ही मुद्द्यावरती हिंदूची मत विभागणी होईपर्यंत Imtiyaz Jalil निष्ठावड मतांच्या मताधिक्यांवरती पुन्हा एकदा छत्रपती संभाजीनगरचे खासदार होऊ शकतात, हे मात्र तितकंच शक्यता आहे. यावेळेला सुद्धा दोन हजार एकोणीसची होणाऱ्या प्रत्येक घटनेची शंका अशातच वंचित नजर आणि या ठिकाणी ठोस पाऊल उचललं तर मग काय Jalil यांचं नशिबात फळफळलं. एकंदरीत Imtiyaz Jalil हे पुन्हा या दोन हजार चोवीस लोकसभेच्या रिंगणात पाहायला मिळत आहेत. Sandipan bhumare आणि चंद्रकांत खैरे हे दोन्ही उमेदवार एकाच पक्षात होते, आता ते एकमेकांच्या विरोधात आहेत. याचाच फायदा Imtiyaz Jalil यांना होऊ शकतो असं या ठिकाणी मतदार व्यक्त करतायत.
विश्वास मतदार असं या ठिकाणी विश्वास मतदार व्यक्त करतायत. मतदात्यांचा आहे आणि परंतु Imtiyaz Jalil यांच्यासाठी वाटते तितकी सोपी निवडणूक नाही. त्यामुळे विजय कोणाचा होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय. उत्सुकता आहे ती तेरा मेच्या नंतर निकालाची. तुम्हाला काय वाटतं, यावेळेला खासदार कोणत्या ठिकाणी जाईल? तुमचं मत प्रक्रियेच्या स्वरूपात कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि ही बातमी आवडली असेल तर राजकीय बातम्यांसाठी आपल्या सूर्यवार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.